रिसोड तालुक्यातील मांडवा इथं विविध कामाचे भूमिपूजन आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी करण्यात आले. 15वा वित्त आयोगातून निधी प्राप्त झाला असून मांडवा येथील सरपंच दुर्गाबाई गरकळ यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळची संरक्षक भिंतीसाठी 68,564 रुपये, ग्रामपंचायत येथे पेवर ब्लॉक बसवणे 2,28,552 रुपये, अंगणवाडी दुरुस्ती व रंगरंगोटी करणे 45,709 रुपये, जिल्हा परिषद मधील शाळेतील शौचालय व बांधकाम करणे 1,30,916 रुपये, नाली व रपटा बांधकाम 1,50,000 रुपये, सामाजिक सभागृह दलित वस्ती इथं बोर घेणे 99,842 रुपये, तांडा वस्ती अंतर्गत गोपीनाथ रावजी मुंडे वस्तीमध्ये 5 लाख रुपये, सिमेंट रोड एवढी कामं मंजूर झाली असून काही कामांना सुरुवात झाली आहे. या कामाचे भूमिपूजन करतेवेळी सरपंच दुर्गाबाई गरकळ, ग्रामपंचायतचे सचिव MD सदार, उपसरपंच नितेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ राठोड, सुभद्राबाई भवाळ, रंजना राठोड, समाधान चव्हाण, सीमा जाधव, मंगलाबाई गरकळ, ज्ञानेश्वर गरकळ, सुमनबाई जमदाडे यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, गावातील नागरिक, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड.